हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. <clears throat> कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? असायलाच हवेत. तर इथे मी तुम्हाला सांगते की मी मेडिकलसाठी निघाले आहे.
मेडिकलला निघालेली आहे मी, औषधं आणायची
मेडिकल आणायला. मुलांची काही औषधं संपली होती, सर्दी कफची, तेच आणायला निघालेलं आहे.
साठी निघाली मेडिकलला.
आणि आई तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आईने सोन्याचा दागिना आणला आहे. तर ही पहा माझ्या नाकातली चमकी आणलेली आहे, किती छान दिसत आहे पहा. आईने दोन वेळा आणली होती मागे, पण दोन्ही वेळा मुलांनी तोडली होती. मी तुम्हाला घेऊन चालले आता मेडिकलला माझ्यासोबत, चला तुम्ही पण सगळे. जवळच आहे, अगदी एक मिनिटाच्या अंतरावर आहे मेडिकल वगैरे. मेडिकलमधून औषध आणले आणि रिटर्न आले. एक औषध भेटलं नाही आणि बाकीचे तीन औषधं भेटले.
तेरा है
ही पहा नाकातली चमकी किती छान दिसत आहे पहा, तीच तुम्हाला मी दाखवते बघा. नाकातली चमकी आणली आईने म्हणून.
दवा लाने गए थे ना हम,
अगदी सहाशे ते सातशे रुपये घेतले एवढ्याशा छोट्याशा लहान चमकीला.
मेरा दवा.
आईने पण आणली आहे तिला, तिची पण तुटली होती मागं.
काय केलं गं सिंदूर बघू कुठं लावलं?
इथे पहा मी आतमध्ये काम करू सर का स्वामींनी काय करून घेतलेलं आहे, सिंदूर लावून घेतलेलं आहे.
सिंदूर लावलं आणि शे काय केलं सिंदूर बाबू?
थोडंसं हलकंसं दिसत असेल. आणि कुठून लावून घेतलं म्हणलं तर तिथून सांगतोय तो तिथून लावून घेतलं म्हणून.
हे असं कोणी लावलं दादा? असं कोणी लावलं?
तुम्ही पाहू शकता.
असं कोणी लावलं? लावलं कोणी लावलं? ते टेबलावरलं घेतलं, टेबलावरलं घेतलं, टेबलावरलं घेतलं आणि मग लावलं असं असं. तिथलं घेतलं, घेतलं तिथलं. कशाला घेतलं तिथलं? इकडे ये, इकडे ये, हे घे घे.
इथे बघा जवळ शिक्रापूर म्हणून आहे, एक किलोमीटर एक किलोमीटरच्या अंतरावर. तिथे पाऊस चालू होता आणि इथल्या इथं आमच्या इथे पाऊस चालू नव्हता. असं कवळं ऊन टाईप, कवळं ऊन कसं पडतं सकाळचं तसं वातावरण होतं आमच्या इथे, पण पाऊस चालू नव्हता.
बाई शिक्रापूरला पाऊस चालू आहे रे दादा.
दिसत असेल तुम्हाला हे बघा, अर्धा भाग कसा दिसतोय आणि अर्धा भाग कसा दिसतोय.
पाऊ.
वरून पाऊस पडतोय तो भाग कसा दिसतोय पहा. म्हणजे शिक्रापूर तळेगाव या साईडला भरपूर पाऊस झालाय आणि भरपूर पाऊस चालू होता तिकडं. आमच्या इथं नव्हतं. आमच्या इथं असं म्हणजे कवळं सकाळचं वातावरण कसं असतं एकदम सात वाजताचं तसं वातावरण होतं आणि पावसाचं काय एक थेंबही नव्हता. मी मुलांना वर टेरेसवर घेऊन गेले होते खेळायला, तेव्हा हे शूट केलेलं आहे. हे पहा सूर्य चाललेला आहे, पाऊस पडत आहे. असं म्हणजे तिन्ही चारी प्रकारचं वातावरण होतं आज आकाशात. एकीकडे पाऊस पडतोय, एकीकडे सूर्य जातोय, एकीकडे सूर्य उगवतोय आणि कुठेतरी असं कवळं ऊन पडलेलं आहे, असं वातावरण होतं. म्हणजे सगळे प्रकारच्या वातावरणाचा अनुभव घ्यायला भेटतोय त्या दिवसांमध्ये.
एकदम काळे काळे ढग झालेले आहेत बघा.
इथे पाऊस पडत आहे आणि इथे भरपूर पाऊस पडत आहे.
एकदम वातावरण ख खराब झालं थोड्या वेळानंतर. म्हणजे आमच्या इथे पण लाईट वगैरे गेली, विजा वगैरे चमकत होत्या, कडकडात होत्या, लाईट लाईट गेली होती आणि मी स्वयंपाक बनवत होते.
ऐ ह्याला येत नाही, वरून फोन येऊन लागते.
पाहू शकत असाल किती लाईट गेली, काळोख अंधार झालेला आहे. आणि दोन दिवस झाला माझं नुकसानच होत आहे बरं का. दोन दिवस झालं आणि दोन दिवस झालं माझं नुकसानच होत आहे. दूध रात्री पण फाटलेलं आहे. ताजं दूध आणलं होतं तरी पण ते फाटलेलं आहे, कारण की दुकानदाराने ते शिळं दूध दिलं होतं.
दूध फाटलं होतं, त्याचं पनीर लावलेलं आहे. या वाटीमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते वाटीचा आकार झालेला आहे त्याचा.
आणि मग दूध फाटल्यानंतर मी त्याला चाळणीच्या साहाय्याने शोधून घेऊन त्याला असं ठेवलेलं होतं वाटीमध्ये, ते स्वच्छ पाण्याने धुवून.
हे पहा, असं होतं. त्याला कट केलेलं आहे मी, कट करून घ्यायचं आहे.
आणि माझी चुकी एक झाली की मी त्याला कपड्यात भात घातलं नाही, कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून न ठेवता त्याला वाटीमध्ये ठेवलं आणि जे काही शिल्लक पाणी होतं ते तसंच राहिलं.
आपण एक मस्त रेसिपी ट्राय करणार आहोत.
त्याचं पनीर चांगला झाला, पण थोडंसं असं म्हणजे फ्राय करताना तो पनीर तुटला फाटला. आणि इथे मी पनीरची भाजी बनवत आहे, तेच तुम्हाला शेअर करत आहे. कांदा, लसूण, अद्रक, एक एखाद दोन हिरव्या मिरच्या आणि चार पाच काजूचे काजू टाकायचे आहेत मिश आणि हिरवी मिरची, आलं लसूण टाकून ती पेस्ट करून घ्यायची आहे. छान होते बरं का भाजी अशा प्रकारे बनवल्यास खूप छान चवीला पण टेस्टला पण भारी होते. ते बनवत होते आणि ते मूडच ऑफ झाला ते नाही का, ते पनीर तुटल्यामुळं. दोन दिवस झालं नुकसान होतं आहे. एक पहिल्या दिवशीचं कलाकंद बनवलं, दुसऱ्या दिवशीचं काय करायचं, तर पनीरची चला पनीरची भाजी बनवावी म्हणून पनीर पनीर सेट करायला ठेवलं होतं. पण पनीर मी फ्रीजरमध्ये न ठेवता मी त्याला बाहेरच ठेवलं होतं, म्हणजे खालच्या ह्याच्यामध्ये ठेवलं होतं, डीपमध्ये ठेवलं नव्हतं. त्याच्यामुळे ते एकदम असं पनीर टाईप झालेलं नाही आणि इथे तुकडे तुकडे झालेले आहेत. इथे मी काजू टाकलेले आहे, लसूण झाला आहे टाकून, कांदा, लसूण, अद्रक, काजू, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. मग त्यांची पेस्ट चांगली पेस्ट अशी स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहे. माझ्याकडं हे नव्हतं, कोथिंबीर आणि कढीपत्ता नव्हता, म्हणून मी मार्केटला गेली होती कढीपत्ता कोथिंबीर आणायला खाली भाजीच्या दुकानात. तिथून कढीपत्ता कोथिंबीर आणलाय, मग टाकलेला आहे. आता ते मिश्रण काढून घेणार आहे आणि स्मूथ अशी पेस्ट बनवणार आहे. पनीर आपलं फ्राय करून झालेलं आहे. सकाळी तूप कडवलं होतं, ते तूप पण काढून गाळून घेतलेलं आहे.
माणसाने एखाद्या वेळेस खरं सांगून माफी मागितली की माणूस विसरून जातं, पण खोटं बोललं की मग तळपायाची आग मस्तकाला जाते. दुकानदार पण असंच खोटा बोलला. दोन दिवस झालं म्हणजे दुधाचं नुकसानच होतं आहे. रात्री माझी मुलं रडली होती दुधासाठी, दूध नव्हतं रात्री माझ्याकडे घरात आणि त्यावेळेस दूध गरम केलं त्यावेळेस दुकानं बंद झाली होती. आलं ना टेन्शन मग. तरी थोडंसं ठेवलं होतं मी सकाळचं दूध, म्हणजे असं एक दोन वाटी होईल तेवढं ठेवलं होतं, पाव लिटर होईल असं होतं माझ्याकडे. त्याच्यावरच काम भागवलं. मग सकाळ सकाळी आणलं नवीन ताजं दूध जाऊन. इथे मी मग त्या मिश्रणा तेल आधी तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये ते जे वाटलेलं होतं पेस्ट ती टाकून दिलेली आहे. त्याच्यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि माझ्याकडे चिकन मसाला होता तो टाकून दिलेला आहे. आम्ही चिकन खात नाही पण चिकन मसाल्याची पुडी आणलेली होती घरात पहिलंच, भरपूर दिवस झालं आणलेली होती, ती टाकून दिलेली आहे. इथे मला पनीर हैदराबादी बनवायचं होतं पण झालं वेगळंच. बनवायला गेले एक आणि झालं भलतंच म्हणल्यासारखं झालं एकदम. म्हणजे असे त्याचे छोटे छोटे तुकडे झालेले आहेत, तुम्हाला ते पुढे दिसेलच. कोणाला कोणाला पण पनीर आवडतं ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला पण पनीर आवडतं का? पनीर आवडत असेल तर दूध फाटलं असेल तर दूध वाया घालू दे घालायचं नाही. तर अशा प्रकारे पनीर बनवायचं त्याचं. पण माझ्यासारखी चूक करायची नाही बरं का तुम्ही. तुम्ही त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून त्याचं पाणी काढून घेऊन व्यवस्थित असं सेट करायला ठेवायचं डीपमध्ये, मग ते व्यवस्थित सेट होईल. ह्या मिश्रणामध्ये मी दही पण घालून घेतलेली आहे आणि माझ्याकडून लाल तिखट संपलेलं होतं, मग ते मी ड किराणाच्या डब्यामधून काढलेलं आहे लाल तिखट आणि थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे, म्हणजे छान रंग येईल म्हणून. आणि खरंच चवीला भारी झाली होती. ते भलं पनीर तुटलेलं असेल पण चवीला एकदम छान झालं होतं, एकदम टेस्टी झालं होतं. जो मसाला आपण तेलात फ्राय करून घेतलेला आहे, मग मीठ मसाले वगैरे टाकून त्यामध्ये थोडंसं आणखी गरम पाणी करायचं आहे आणि थोडंसं टा टाकून द्यायचं आहे आणि त्याला चांगलं तेल सुटूसारखं भाजून घ्यायचं आहे. तेल सुटूसारखं भाजून घेतल्यास नाही का त्याची चव वाढते, दुप्पट तिप्पट चव वाढते आणि चवीलाही खूप छान लागतं. हे पाहू शकता तुम्ही, माझे पनीर तुकडे तुकडे झालेले आहेत, पण चवीला भारी झाली होती भाजी, एकदम छान झाली होती, मस्त चवीला लागत होती. माणूस एक दिवस तोटा सहन करू शकतो, दोन दिवस करू शकतो, पण रोज रोज तोटा सहन करू शकत नाही. का का परवा दूध फाटलं त्याचं कलाकंद केलं, काल दूध फाटलं त्याचं पनीर केलं आणि एका दिवशी माझ्या हातूनसुद्धा म्हणजे असंच दूध फाटलं होतं. त्यामुळे मी म्हणलं जाऊ द्या, आपल्या पण हातून चूक होते कधी, म्हणून ते त्यांना सोडून दिलं. म्हणलं जाऊ द्या आता याच्या पुढं नाही का आम्हाला ताजं दूध देत जा.
इथं चिऊ बघा सगळ्या मावशांना हाय करत आहे, श्री स्वामी समर्थ करत आहे, पप्पी पण देत आहे. इथं चिऊला लागली होती भूक जाम. हे पहा, ते मसाल्याला पा तेल सुटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला पनीर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आणि ते चिऊला लागली होती जास्त भूक, म्हणून मग मी ठरवलं नाही का तिला घेऊनच मग स्वयंपाक बनवत आहे, भाजी वगैरे. मग नंतर तिला भरवून म्हणलं. हे पाहू शकता तुम्ही माझ्या पनीरचे तुकडे कसे झालेत, किती नुकसान. घरगुती दूध आहे तर साठ रुपये लिटर भेटतं, साठ साठ एकशे ऐंशी रुपये तीन दिवसात वायाला गेलेले माझे.
सर, एक मिनिट उतर, एकच मिनिट. भात घेते, थांब, भाता घेते आपल्याला, भाता खायला घेते, भाता खायला, भाता घेते ग.
आणि आणि उन्हाळा असल्यामुळे दूध लवकर खराब होत आहे, तर त्याला केअरफुली व्यवस्थित नीट ठेवावं लागत आहे. आणि प पनीरची भाजी अशी पातळसर बनवली नाही आहे, दाटसरच बनवली आहे, कारण की आपली ग्रेव्ही भरपूर होती त्याच्यामुळं मग दाटसरच बनवलेली आहे.
थांब थांब, झालं झालं.
आणि दोघीच होतो ते खाणार म्हणून जास्त काय पातळ वगैरे केले नाही.
नाही झालं.
प्लीज व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लीज चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका. तुम्ही जसं सगळ्या यूट्यूबर्सना प्रेम देता तसं नवीन यूट्यूबर्सना पण सपोर्ट करा आणि चांगले चांगले कमेंट लिहून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.